जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ खूप माहितीच्या दृष्टिकोनातून खूप छान होणार आहे. आज आपण माहिती करून घेणार आहे की मोबाईलमधून सातबारा आठ हा कसा बघायचा असतो. तर चला वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते साईडचं बेल आयकॉन पण प्रेस करा व सातबारा बघताना काही जरी अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर इथे सर्च बारमध्ये महाभूमी अभिलेख हे बघा खाली आलेलं आहे महाभूमी अभिलेख, याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे माझ्या डेस्कटॉप साईटमध्ये ओपन असल्यामुळे असं दिसत आहे. ते त्याला झूम करून घ्या. नंतर इथे बघा सातबारा, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशी साईट ओपन होईल. हे बघा महसूल विभागाची साईट ओपन झालेली आहे. हे अशा प्रकारे साईट ओपन झाल्यानंतर इथे तुमचा विभाग घ्या. जसं की माझा विभाग अमरावती आहे. तुमचा कोणताही जर विभाग असेल तर तुम्ही तुमचा विभाग निवडून घ्या. जसं की मी इथं माझा विभाग अमरावती घेतला. इथे गोवरती क्लिक करायचं. साईट लोड होत आहे. असं लोड झाल्यानंतर इथं आता म्हणते जिल्हा निवडा. तर इथे आपण जिल्हा निवडून घेऊया. जसं की माझा जिल्हा वाशिम आहे, तर वाशिम तालुका रिसोड, तुम्ही तुमचा तालुका निवडून घ्या. नंतर आता गाव निवडा. इथे ज्या शेत शिवारामध्ये तुमची जमीन आहे ते शिवार निवडून घ्यायचं. की जशी माझी जमीन धोडप शिवारामध्ये, तर हे बघा इथे धोडप खुर्द दिसत आहे, धोडप खुर्द निवडून घेणार. नंतर तुमच्याकडे जर सर्वे गट नंबर नसेल तर तुम्ही पहिले नाव, त्या व्यक्तीचे मधले नाव किंवा आडनाव किंवा संपूर्ण नाव अशामध्ये पण तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे गट नंबर आहे मला माहिती, तर मी ते गट नंबर टाकणार आणि इथे शोधावरती क्लिक करायचं. शोधावरती क्लिक केल्यानंतर परत खाली इथे सर्वे नंबर व गट नंबर निवडा. जसं तुम्ही 38 टाकला होता तर 38 गट नंबर आलेला आहे, याच्यावरती क्लिक करा. नंतर इथं तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. जसं की मी माझा 10 अंकी मोबाईल नंबर टाकून घेतो आणि नंतर करायचं सातबारा पहावर क्लिक.
नंतर असं पेज ओपन होईल. नंतर हा तुम्हाला कॅप्चा भरून घ्यायचा, HIQ परत Q आणि W. Verify captcha to व्ह्यूवर click करून घ्यायचे. थोडं साईट लोड होईल. हे बघा, अशा प्रकारे तुमचा तुम्हाला सातबारा दिसेल. ह्याच्यामध्ये तुमच्या गटामध्ये किती व्यक्ती येतात, काय येतं, सर्व गोष्टी तुम्हाला इथे कळल्या जातील. किती क्षेत्र, ह्याच्यामध्ये तुमचा पीक पेरा. तर चला आता याच्यामधून आठ कसा बघायचा आहे हे माहिती करून घेऊया. आठ बघण्यासाठी पण आपल्याला याच साईटवर बघायचं आहे. हे बघा, झूम आउट करून इथं मुख्य पृष्ठ दाखवत आहे, तर याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. ते क्लिक केल्यानंतर आपण परत महसूल विभागाच्या मेन पेजवर येणार. तर परत इथे गो करायचं, आपला विभाग टाकून इथे परत गोवरती क्लिक करून अमरावती विभाग, हे बघा झाली साईट लोड. आता इथे आठवरती क्लिक करायचे आणि परत तसंच जसं आपण सातबारा बघायला केलं होतं तसंच वाशिम निवडायचं आहे. नंतर तालुका घ्यायचा आपला, परत गाव निवडायचं आहे. आता इथे जर तुमच्याकडे खाता नंबर असेल तर खाता नंबर टाकूनसुद्धा तुम्ही बघू शकता. जसं की आपल्या आठाचा एक स्पेशल नंबर असते खाता नंबर म्हणून, नाहीतर तुम्हाला पहिले नाव, मधले नाव, आडनाव टाकूनसुद्धा तुम्ही तुमचा आठ बघू शकता. तर चला मी आडनाव टाकून बघतो. येथे आडनाव टाकल्यानंतर समोर क्लिक करायचं आहे. हे बघा, इथे तुम्हाला आडनावावरून आपण सर्च करणार आहे आठ. तर इथे आडनाव टाकल्यानंतर शोधावरती क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर हे बघा, त्या आडनावाचे सर्व व्यक्ती येतील. तर याच्यापैकी आपण एक बघून घेऊया आणि इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आणि आठ पहावरती क्लिक करायचं आहे. लोड झाल्यानंतर परत कॅप्चा पेज येईल. इथे कॅप्चा पेजवरती कॅप्चा भरून घ्यायचा. हे बघा, आठ दिसत आहे. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये अशाच माहितीसाठी.